शहादा रस्त्यावर तोरखेडा गावाजवळ विद्यार्थ्यांना वाहतूक करणाऱ्या टाटा मॅजिक गाडीला आयशरने मागून धडक दिल्याने एका विद्यार्थ्याचा मृत्यू तर 15 विद्यार्थी जखमी झाल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक 3 मार्च रोजी सकाळी 7 वाजता घडली. शहादा तालुक्यातील तोरखेडा येथून मुलांना घेऊन येणाऱ्या टाटा मॅजिक गाडीला दिनांक 3 रोजी सकाळी 7 वाजता अपघात झालाय. सदर टाटा मॅजिक गाडी ही विद्यार्थ्यांना घेऊन शिरपूर येथे शाळेत येत होती. यावेळी शहाद्याकडून येणाऱ्या आयशर गाडीने सदर टाटा मॅजिक गाडीला मागून धडक दिल्याने गाडीच्या मागे बसलेला प्रशांत भगवान घोरपडे याचा जागीच मृत्यू झाला. तर या अपघातात टाटा मॅजिक गाडीत बसलेले 15 विद्यार्थी जखमी झाले. अपघात झाल्यानंतर गावातील लोकांनी तात्काळ जखमी विद्यार्थ्यांना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. यानंतर काही विद्यार्थ्यांना खाजगी दवाखान्यात रेफर करण्यात आले. तोरखेडा येथून दररोज शिरपूर येथील शाळेत शिक्षणासाठी टाटा मॅजिक या गाडीने विद्यार्थी ये जा करीत असतात. टाटा मॅजिक गाडी क्रमांक MH 41 V 0014 दिनांक 3 रोजी सकाळी तोरखेडा येथून शिरपूर येथे येत होती. यावेळी शिरपूर शहादा रस्त्यावर तोरखेडा गावाच्या पुढे शहाद्याकडून आयशर क्रमांक GJ 19 Y 5125 गाडी येत होती. खड्डामय झालेल्या रस्त्यांमुळे सदर गाडीच्या चालकाचे गाडीवर नियंत्रण सुटल्याने त्याने पुढील टाटा मॅजिक गाडीला मागून धडक दिली. यात मागे बसलेला प्रशांत भगवान घोरपडे वय 20 हा जागीच मृत झाला. या अपघातात 15 विद्यार्थी गंभीर जखमी झाले. मयत प्रशांत हा शिरपूर शहरातील इंजिनिअरिंग कॉलेजचा विद्यार्थी आहे. प्रशांतच्या वडिलाची टाटा मॅजिक गाडी आहे. त्या गाडीवरच तो वडिलांच्या सोबत येत होता. Majha Khandesh News bureau, Shirpur.